श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटपासून 4-5 मैलांवर मैदरगी नावाचे एक गाव होते. तेथे स्वामी समर्थांचा एक परमभक्त राहत होता. त्याचे नाव पांडू सोनार. त्याला खूप कर्ज झाले होते. जगणे खरं तर असह्य झाले होते. पांडू सोनाराचे दागिने घडवण्यातील कसब अतिशय वाखण्यासारखे होते. गावातल्या एका अत्यंत श्रीमंत गृहस्थाने मुलीच्या लग्नाचे सोन्याचे दागिने घडवायला पांडू सोनाराला दिले. त्याने काय केले तर चांदीचे दागिने करून त्यावर सोन्याचा मुलामा दिला. ते दागिने त्याने त्या श्रीमंत गृहस्थाला दिले आणि ह्या व्यवहारात कमावलेल्या पैशातून आपली काही कर्जी फेडली. त्या श्रीमंत गृहस्थाच्या काही दिवसांनी लक्षात आले की पांडू सोनाराने आपल्याला फसवले. त्याने मामलेदाराकडे तक्रार केली. खटला तात्यासाहेब मामलेदाराच्या कोर्टात उभा राहिला. पांडू सोनाराने त्या श्रीमंत गृहस्थाला फसविले आहे हे सिद्ध झाले आणि चाबकाच्या फटक्यांची शिक्षा जाहीर झाली. पांडू सोनार घाबरला. त्याने स्वामी समर्थांचा धावा केला. फटक्यांचा दिवस उगवला. पहाटे स्वामी उठले होते. आपल्या भक्ताची करुण हाक त्यांच्या कानावर पडली. स्वामी आपल्या सेवेकरांना घेऊन झपझप मैदर्गीला आले आणि थेट मामलेदाराच्या कचेरीत गेले. पांडू सोनार समोरच उभा होता. 50 फटक्यांची शिक्षा भोगायला क्षण आता जवळ आला होता. मामलेदार आता हुकूम देणार इतक्यात स्वामींना दत्त म्हणून समोर उभे पाहिले. मामलेदाराला अतिशय आनंद झाला. स्वामींची आपल्यावर कृपा झाली आहे असे समजून त्याने स्वामींना आपल्या गादीवर मानाने बसविले आणि त्यांची पूजा करून मामलेदार हात जोडून उभा राहिला. इतक्यात महाराजांनी पांडू सोनाराला जवळ बोलावले आणि आपल्या जवळ बसविले. कैद्यावर महाराजांची प्रीती आहे हे मामलेदाराच्या लक्षात आले. मामलेदाराने पांडूस शिक्षा न करता सोडून दिले. स्वामी आपल्या परमभक्तासाठी आसन सोडून अक्कलकोटहून मंदरगीला आले होते. हा सर्वत्र चर्चेचा विषय झाला. स्वामींनी मात्र आपल्या परमभक्ताला त्या क्षणी संकटातून वाचवले होते. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. म्हणजे परमप्रिय स्वामी भक्तांनो, जिथे मुखात भगवंताचे अखंड नाम आहे तिथे भगवंताचे निश्चितपणे वास्तव्य आहे. संतांचा वावर अशा नामधारकाच्या भोवती असतोच. एक लक्षात घ्या की एकदा का नामाच्या राज्यात रममाण झालात की भगवंत अस्तित्वाचा शोध संपतो. कारण त्या क्षणी जाणवते की भगवंताचे अस्तित्व नामातच आहे. भगवंताला प्रत्यक्ष अनुभवायचे असेल तर नामातच अनुभवावे लागते. चित्त शुद्ध झाल्यावर नामाचा साक्षात्कार घडतो. नाम घ्यावे लागत नाही, ते मुखातून अखंडपणे पाझरतच राहते. नामदेव महाराज म्हणूनच म्हणतात की घ्या रे नाम सुखे प्रेमे अलौकिक, साधने आणिक करू नका.